Satpuda Creative Vlogs सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा जो जी आर आलेला आहे तो जी आर व्यवस्थितरित्या आपण बघणार आहोत. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी निधी पैकी रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत जे काही कापूस सोयाबीन ज्या शेतकऱ्यांनी पेरलेले होते आणि त्यांच्या मालाला व्यवस्थित भाव नसल्यामुळे त्यांना अर्थसहाय्य म्हणून पाच पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान देण्याचे सरकारने ठरवले होते. तर हा जो निधी आहे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर याबाबतचा हा जी आर आलेला आहे तो सविस्तर बघूयात. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन अन्वये दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या कार्यपद्धतीचा शासन निर्णय संदर्भ क्रमांक पाच अन्वये निर्गमित करण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करता चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे मध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यास अनुसरून रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपये दोन हजार पाचशे सोळा कोटी ऐंशी लाख निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. परिच्छेद एक मध्ये नमूद केलेल्यानुसार सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी लाख कोटी निधी पुढील लेखाशीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीनुसार खर्ची टाकावा.
मागणी क्रमांक डी थ्री चोवीस झिरो एक पीक संवर्धन झिरो तीन झिरो एक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना तेहतीस अर्थसहाय्य. या शासन निर्णयान्वये वितरित दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधीचे कोषागारातून आहरण व वितरण करण्यासाठी पुढीलप्रमाणे नियंत्रण तसेच आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आयुक्तालय, आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे, सहाय्यक संचालक लेखा, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचा विनियोग संदर्भीय शासन निर्णयान्वये मान्य केल्यानुसार पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याकरता विविध पद्धतीने करण्यात यावा. जसे जसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसतसा हा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आहरित म्हणजेच वितरित करण्यात येणार आहे, जेणेकरून अकारण निधी कोषागाराबाहेर राहणार नाही. निधी विनियोगाच्या अनुषंगाने संचालक यांनी वेळोवेळी उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ दोनशे चौवेचाळीस दोन हजार चोवीस वे ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार प्राप्त सहमतीनुसार निर्मित करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच तुम्हाला कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान आपल्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा होणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.